हा, नमस्कार, गुड मॉर्निंग. करा सुरू.
सुप्रभात सज्जन श्रोते हो. आजचं आपलं निरूपण अर्थातच स्वसंवेद्य आत्मरूपमध्ये ज्याचे त्याचे अमृत मंथन, ज्याचे त्याचे अमृत मंथन या पद्धतीने आजचं निरूपण पुढे येणार आहे. यासाठी काही ज्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या आधी ऐका आणि नंतर ते अमृत मंथन एकत्रितपणे आपल्या पुढे येईल. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, त्यानुसार वीस वर्षी रूप, तिसाव्या वर्षी बल, चाळीसाव्या वर्षी धन आणि पन्नासाव्या वर्षी विवेक प्राप्ती होते. तर वीस, तीस, चाळीस, पन्नास या टप्प्यावरती रूप, बल, धन, विवेक यांची प्राप्ती होते आणि त्या त्या टप्प्यांवर त्या त्या गोष्टी म्हणजे विसाव्या वर्षी रूप, तिसाव्या वर्षी बल, चाळीसाव्या वर्षी धन आणि पन्नासाव्या वर्षी विवेक प्राप्ती झाली नाही तर चालू आयुष्यात पुन्हा त्या कधीच प्राप्त होऊ शकत नाहीत. आपल्या दृष्टीने याचा सर्वात महत्त्वाचा अर्थ आहे विवेक प्राप्ती, कारण आपण आत्मज्ञानावर अग्रेसित आहोत. तर विवेक प्राप्ती ही पन्नासाव्या वर्षी जर प्राप्त झाली तर स्वाभाविकच तिथे आपणाला आपल्यातील अमृतत्वाचा शोध लागतो आणि आपलं जीवन व्यर्थ ठरणार नाही, तितपत सार्थ ठरतं. म्हणूनच पहिल्या तीन गोष्टी रूप, बल, धन त्या ठाकठीक म्हणाव्यात इतपत आपल्याशी जो बोलत आहे त्याला मिळाल्या आहेत. तसेच मूलतः समाधानी वृत्ती असल्याने रूप, बल, धन याच्या कमी जास्ततेबाबत चिंता न करता निर्मोही पद्धतीने हा जो तुमच्याशी बोलत आहे त्याची वाटचाल पहिल्यापासून झालेली आहे. आता हे सांगायचं कारण म्हणजे हा जो विवेक मिळाला त्याच्यातून जे अमृत मंथन आलं त्याचं स्वरूप जर आपण समजून घेतलं तर प्रत्येकाच्या जीवनातच हे टप्पे येत असतात. ध्यानात घ्या, रूप, बल, धन, विवेक ह्या चारही गोष्टी प्रत्येकाला कमी जास्त प्राप्त असतातच. त्यातील रूप, बल, धन ह्या कदाचित थोड्याफार जन्मजात गोष्टी आहेत, परंतु विवेक हा निश्चितपणे स्वबुद्धीवरती अवलंबून असलेली गोष्ट आहे आणि ती प्रयत्नपूर्वक किंवा थोड्याफार मुळाच्या प्रेमाबद्दल जे जागे आहेत त्यांना विवेक हा निश्चित प्राप्त होतो. परंतु बहुशा लोक या विवेकाप्रत जागे नसतात, म्हणूनच बऱ्याच वेळेला संसार रूपी मायेत अडकून बऱ्याच जणांच्या जीवनाचा पालापाचोळा होतो. हे सर्वांना विदित आहे. तरी सुद्धा विवेक हा जो आहे तो निश्चितच थोड्या प्रयत्नाने आणि अधिकाधिक आत्म्याच्या प्रेमाने आपल्याला शक्य आहे. हे सांगायचा हेतू एवढाच आहे की आपण अध्यात्मविद्या सुसंवेद्य आत्मरूप पाहत आहोत, त्या दृष्टीने हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आता आपल्या जो जो बोलतो त्याचा एकोणीसशे बावन्नचा जन्म आणि आज अर्थात वीसशे चोवीस, साधारण बहात्तर वर्ष चालू आहे. इथे काही चरित्र मांडत नाहीये, इथे फक्त हा विवेक टप्पा जो आला त्या टप्प्यापर्यंत कसं सरकलं गेलं, जीवन कसं सरकलं हे सांगणार आहे. तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला एम ए म्हणजे बावन्न ते चौऱ्याहत्तर बावीस वर्ष शिक्षणात गेली, पुढे चार वर्ष बेकारीत गेली, ही झाली सव्वीस वर्ष. आणि एकोणीसशे एकोणऐंशी पासून दोन हजार पाच पर्यंत ही पुढे सव्वीस वर्ष आणि दोन हजार पाचला स्वेच्छानिवृत्ती, हे झालं बावन्न वर्ष. तर बावीस वर्ष शिक्षणात एम ए इकॉनॉमिक झालं, चार वर्ष बेकारीत गेली. आणि या सव्वीस वर्षामध्ये नोकरी करत असता असता समाजाला आपण जे देणं लागतो ते देणं काय आहे, समाजाचे उपकार आपण कसे फेडणार, या दृष्टीनेच ही नोकरी केली जात होती. त्या कारणाने वरचेवर वरिष्ठांशी मतभेद, राजकारणी लोकांशी मतभेद, जे समाजाला द्यायचं ते पुरेसं न देता येणं, त्यामध्ये जे बॉटलनेक्स निर्माण होतात ते राजकीय लोक आणि प्रशासकीय अडथ लोक हे जे अडथळे निर्माण करतात, ही जी बॉटलनेक्स आहेत समाजाला जे मिळायला पाहिजे ते न मिळणं, तर त्या दोन बॉटलनेक्स विरुद्ध म्हणजे अर्थातच राजकीय लोक आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या विरुद्ध लढा. आणि बघायला गेलं तर आपलं पद अत्यंत खालच्या पदाचं, म्हणजे याचा अर्थ सर्वसाधारणपणे सुपरवायझर दर्जाची आपली नोकरी, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रत्येक गोष्ट जर आपणाला उत्तम तऱ्हेने करायची असेल तर पाठीचा कणा मजबूत लागतो. हे जे आपलं स्पायनल कॉर्ड आहे ते आपल्या पराक्रमाचं निदर्शक आहे. मग तो पराक्रम सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, अन्य कुठल्याही क्षेत्रात असो किंवा आध्यात्मिक क्षेत्रात असो. म्हणूनच पाठीचा कणा ताठ ठेवून जो सहज ध्यान आणि सहज ज्ञान, म्हणजे कुठलंही ध्यास नसताना आणि काही मिळवायची इच्छा नसताना जो पाठीचा कणा ताठ ठेवून जीवनात वावरतो त्याला जीवनातील अमृत मंथन योग निश्चितच प्राप्त होतो. आणि तसाच हा काहीसा भाग झालेला आहे.
कमी दर्जाची म्हणजे पदाच्या दृष्टीने कमी दर्जाची नोकरी असली तरी बऱ्यापैकी सामाजिक भान असल्यामुळे आणि बऱ्यापैकी समाज हितैषी दृष्टी असल्यामुळे सतत झगडत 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 वाट काढत काढत एखादा जरा जसा दगड धोंडे चुकवत पुढे पुढे जातो तसं गंतव्याकडे जात असताना दोन हजार पाच मध्ये स्वेच्छानिवृत्ती घेतली. तर या सव्वीस वर्षाच्या काळात सतत सत असतचा लढा, काय झालं पाहिजे आणि काय होतंय हा अंतरंगात चालू होताच. आणि ते असतानाच नोकरीतून निवृत्त होण्या अगोदर म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये प्रथम एक पुस्तक प्रकाशित झालं आणि ते पुस्तक अर्थातच त्याचं नाव जे कृष्णमूर्ती विचारधारा. ते नव्याण्णवला प्रकाशित झालं आणि दोन हजार पाचला निवृत्ती घेतल्यानंतर शेवटचं पुस्तक प्रसिद्ध झालं आत्मगीता. योगायोगाची गोष्ट आहे, पहिलं पुस्तक आणि शेवटचं पुस्तक ही एकूण पुस्तकं चौदा आहेत. पहिलं पुस्तक जे कृष्णमूर्ती विचारधारा, दोन नंबरचं पुस्तक मेघवृष्टी, तीन नंबरचं पुस्तक जगा वेगळे जगा वेगळे म्हणजे अष्टावक्र संहितेचं संस्कृत पद्य मराठी पद्यात आणि मराठी गद्यामध्ये विस्तारासहित, चौथं पुस्तक रमता जोगी बहता बहता पाणी, पाचवं पुस्तक त्याचे साक्षीत्व, सहावं पुस्तक आत्मलाघव, सातवं पुस्तक हंस ध्वनी, विवेक चुडामणीचं संस्कृत पद्य समश्लोकी मराठी पद्य आणि गद्यातून विस्तार, आठवं पुस्तक कैवल्याची ब्रह्मपदी, नववं पुस्तक जे कृष्णमूर्ती एक आकलन, दहावं पुस्तक प्रार्थनेचं कृष्णविवर, अकरावं पुस्तक रमणा, बारावं पुस्तक कबीरनामा, तेरावं पुस्तक आत्मोपनिषद आणि चौदावं पुस्तक आत्मगीता. आता बघायला गेलं तरी चौदा पुस्तकं आहेत. ही चौदा पुस्तकं म्हणजे ठीक आहे, माझ्या सामान्य वकुबानुसार मला प्राप्त झालेली ती अध्यात्मातली रत्नच आहेत असं मी समजतो. वाचकांनी याशी याच्याशी सहमत व्हावे असा आग्रह नाही, परंतु एका सामान्य माणसाला जर तत्वज्ञानातून असं काही लिहिता येत असेल तर कळत न कळत त्याच्या शरीरांतर्गत सत असत विवेकाची जी लढाई चालली होती त्याच्यात त्याचं जे चैतन्याचं अभिसरण घुसळण चालू होती त्या घुसळणीतूनच ही निघालेली चौदा पुस्तकं म्हणजे जणू काही चौदा अध्यात्मातली रत्न आहेत. आता ही चौदा पुस्तकं आली, जशी चौदा रत्न आली, ती आली कुठून? दाता. दाता म्हणजे देणारा.
कुठला समुद्र, क्षीरसागर. आता याला क्षीरसागर का म्हटलं तर सर्वसाधारणपणे दूध घुसळल्यानंतर दूध दही ताक लोणी निघतं, म्हणून आपलं हृदय हे एखाद्या क्षीरसागरासारखं आहे. तिथे सत असतची घुसळण केल्यानंतर नवनीत रूपी आत्मज्ञान रूपी अमृत प्राप्ती होते. परंतु जी चौदा रत्न निघाली ती चौदा रत्न बघायला गेलं तर एक तऱ्हेने वरच्या गोष्टी आहेत आणि त्याच्या पायाशी जी गोष्ट आहे ते अमृत आहे. आणि ते अमृत आहे, तो अमृत हे खरं कुठे आहे? ते पायामध्ये आहे. तर जे पायामध्ये जे अमृत आहे त्याचंही एक पुस्तक आत्मगाथा अर्थात नारायण गाथा म्हणून हस्तलिखित तयार आहे. यथावकाश यूट्यूबवरती त्याचंही वाचन केलं जाईल आणि त्याचंही एपिसोड्स आपल्याला मिळतील. तर आता हे स्वपुराण आटोपतं घेतो आणि अशा तऱ्हेने चौदा रत्न आणि त्याच्या पाठी असलेला नारायण गाथा किंवा आत्मगाथा नावाचा पायारूप दाता देणारा सिंधू म्हणजे सागर, म्हणून दाता सिंधू कोण आहे? तर दाता देणारा उदार तो नारायण आहे. त्याने या मर्त्य नारायणाला चौदा रत्न त्याच्याच हृदयात चिंतनाद्वारे प्रकट करून दिलेली आहेत. असं हे आपल्या अमृत मंथनाचं स्वरूप आहे. आता पुढे ही जी पुस्तकं बाहेर पडली त्यातील एक पुस्तक एकोणीसशे नव्याण्णव मध्ये म्हणजे नोकरी चालू असताना, पुढची तेरा पुस्तकं वीसशे अठरा पर्यंत, असा हा संपूर्ण एकोणीसशे नव्याण्णव ते वीसशे अठरा म्हणजे हा एकोणीस वर्षाच्या काळामध्ये ही पुस्तकं बाहेर पडलेली आहेत. आता हा जो काळ आहे रिटायर झालेला तो दोन हजार पाच, तर दोन हजार पाच साली अर्थातच म्हणजे बावन्न ते पाच म्हणजे त्रेपन्न या वर्षी रिटायरमेंट आहे. म्हणजे पन्नास ते त्रेपन्न पर्यंत ही संपूर्ण घुसळण पूर्ण झालेली होती. ही जी घुसळण पूर्ण झाली हेच ते अमृत मंथन, आणि याच्यातूनच ही चौदा रत्न आली आणि ती रत्न देणारा जो मूळ सागर आहे तो नारायण गाथा किंवा आत्मगाथा म्हणून पायारूप सागर आहे. त्याचं यथोचित यूट्यूबवरती नंतर आपणाला त्याची प्रकरणं पाठवली जातील. आता हे सांगायचं कारण असं आहे की बरोबर पन्नाशीच्या दरम्यान म्हणजे साधारण पंचेचाळीस ते चौपन्न पर्यंत त्रेपन्नला रिटायर त्रेप त्रेप म्हणजे साधारणपणे इथे रिटायर होईपर्यंत म्हणजे दोन हजार पाच पर्यंत संपूर्ण चिंतन जवळजवळ पूर्ण झालं होतं.
त्यामुळे एक पुस्तक नव्याण्णव साली आणि चिंतन पूर्ण होऊन स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर पुढची पुस्तके म्हणजे वीसशे अठरा अठरा डिसेंबर पर्यंत शेवटचं पुस्तक. आता हे जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा चौपन्न वर्ष नोकरी करत असता असताना चिंतन चिंतन पूर्ण झालं. आता नोकरी करण्यात अर्थ नाही हे कळल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेतली गेली आणि त्यानंतर ही पुस्तकं लिहिली गेली. विशेष म्हणजे कधी कधी एक एक वर्षात तीन तीन पुस्तकं लिहिली गेलेली आहेत. आता जर या एकोणीस वर्षात सदसत विवेक घुसळणीतून ही आत्मचिंतनपर चौदा पुस्तके जी बाहेर पडली ती जणू काही चौदा रत्नेच असून यामधून आत्मशोभा अधिकाधिक प्रकर्षित होऊन बहरास आली आहे. आता इथे सुद्धा हे लिहित असताना सतत एक विचार होता. एक आपला पाठीचा कणा आहे, एक आपला जन्मजात दुराभिमान नाही पण अभिमानदर्शक पाठीचा कणा आहे आणि तो मेरुदंड अत्यंत ताठ असल्यामुळे तेव्हा असं वाटायचं हरिहर पाठ, गाथा, गीता, उपनिषद एखादं जरी आपल्यातून जन्माला यावं तर त्या पद्धतीने मेघवृष्टीतल्या काव्यातून स्वाभाविकपणे एक नियमित हरिपाठामध्ये काही काव्य पंधरा सोळा म्हटली जातात. तो लिहिला नसला तरी मेघवृष्टीच्या पद्यामध्ये हरिपाठ समाहित आहे किंवा समाविष्ट आहे. नंतर आत्मोपनिषद एक उपनिषद लिहिलं गेलं, आत्मगीता गीता लिहिली गेली आणि अजून लिहिलेलं असून प्रकाशित झालं नाही ती आत्मगाथा किंवा नारायण गाथा. म्हणजे गाथा, गीता, उपनिषद आणि हरिपाठ ही स्वतंत्रपणे आपल्यातून साधली तर उत्तम असं जे वाटत होतं तर त्याला सुद्धा परमेश्वराने आतून त्याचा आशीर्वाद दिला आणि हे काम होऊ शकलं. आता पुढे ही जी अमृत मंथन कन्सेप्ट आहे ती नीट समजून घेऊया. एखाद्या गोष्टीचं मंथन करायचं झालं, आपण ताकमेड असते आणि त्या ताकमेडेला दोरी लावतो आणि ताक त्या बरणीमध्ये, त्याच्यामध्ये ताकमेड, मेड म्हणजे तो खंबा किंवा तो दंड आणि त्याला दोरी म्हणजे त्या दंडाला विळखा घालून पुढे मागे दोरीची दोन टोकं ओढतो. तर आता हे आत्मचिंतन किंवा अमृत मंथन चालतं कसं, तर आपला हा जो मेरुदंड आहे म्हणजे डोक्यापासून अगदी पार स्वाधिष्ठान चक्रापर्यंत आणि विशेष करून हा जो पाठीचा कणा आहे ते स्पायनल कॉर्ड पोकळ आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि जेव्हा आपण सोहम हौसो करतो तेव्हा त्या स्पायनल कॉर्ड मधूनच दूरवरचं परब्रह्म आत येतं आणि परत बाहेर टाकताना सुद्धा ती भरलेली जागा रिकामी होते. हे सोहम हौसो पद्धतीने हे सर्व चालतं. तेव्हा या पाठीच्या कण्याचं महत्व आहे. म्हणून पाठीचा कणा नेहमी ताठ असला पाहिजे, जी अध्यात्माची पण गरज आहे. तर हा जो मेरुदंड आहे म्हणजे पाठीचा कणा आहे. आता आपलं संपूर्ण शरीर आहे, याच्यामध्ये सत असत विवेकरूपी परस्पर विचार आहेत. आता यातले असत विचारांना आपण दानव म्हणतो, सत विचारांना देव म्हणतो. पण प्रत्यक्षात सुर असुर असं काही नाही, फक्त मानवामध्येच सत असत विवेक करण्याची क्षमता आहे. देव हे रूपक आहे आणि दानव हे देवाच्या विरोधी म्हणून रूपक आहे. खऱ्या अर्थाने देव, दानव आणि मानव हे सर्व मानवच आहेत. तर मानवामध्ये सत असत विवेकरूपी म्हणजेच देव आणि दानव रूपी परस्पर विचारांचा संघर्ष चालू असतो. अर्थात दानवरूपी विचार वाईटच असतात असं नव्हे. सांगायचं असं होतं की जेव्हा तुम्ही सन्मार्गावर असता आणि सन्मार्गावर तुम्ही काही करू पाहता तेव्हा अनेकानेक लोक त्यांच्या अज्ञानामुळे तुमचे सद्विचार दडपू पाहतात आणि तुमच्यावर आक्रमण करून तुमच्या सज्जनपणाला ते बंदिस्त करू पाहतात. तेव्हा तुमच्या ज्या प्रतिक्रिया उमटतात त्या प्रतिक्रिया खऱ्या अर्थाने चांगलं वागता न आल्यामुळे उमटणाऱ्या प्रतिक्रिया असतात आणि त्या थोड्या तीव्र उमटतात. तर तरुण वयामध्ये आपण सज्जन असून सुद्धा सज्जनपणाने नीट वाटचाल करता आली नाही तर आपल्या ज्या तीव्र प्रतिक्रिया उमटतात त्याला आपण प्रहार म्हणतो. पण नंतर आपल्या लक्षात येतं प्रहार करण्यामध्ये आपल्या चैतन्याचा अपव्यय होतो. मग हळूहळू तोच माणूस असत्यावर प्रहार करण्याऐवजी सत्याची खोज म्हणतात ती अतिशय तल्लीन होऊन करू लागतो आणि मग तो असत्यावर प्रहार करायच्याऐवजी सत्य काय त्याचं कौतुक करायला लागतो. आणि जेव्हा माणूस असत्यावर प्रहार करायचं थांबतो आणि सत्याचं कौतुक करू लागतो तेव्हाच त्याच्यातून सत्यरूपी रत्ने बाहेर पडतात. हे जर आपण समजून घेतलं असेल तर मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा, सदसत विवेक लढाई म्हणजे सुर असुर यांनी केलेली ओढाताण. आता वासुकी साप, वासुकी साप म्हणजे काय? हा जो वासुकी आहे, हा साप आहे, तर आपण पाहिलेला आहे आपल्या असणेपणात मूलभूत षडगुण आत्म्याचे प्रत्येकाने आणलेले आहेत. सर्व व्यापकत्व, सर्व शक्तिमानत्व, सर्वज्ञत्व, स्वातंत्र्य, समत्व आणि आत्मीयत्व हे आपलं मूळ असणेपण आहे. आणि हे आपलं मूळ असणेपण याच्या जीवावर आपण उभे आहोत. म्हणून हे जे आपलं असलेपण आहे ती कासवाची पाठ आहे. आपला पाठीचा कणा आहे तो मेरुदंड आहे. लक्षात घ्या, सदसत विचार आहेत ते तथाकथित देव दानव असे विचार आहेत, त्यांचे विचार आहेत, पण प्रत्यक्षात मानवाचेच ते. सज्जनाला सज्जनत्व पुरेसं अंमलात येत आणता येत नसेल तर थोडंसं प्रतिक्रियारूपी विष त्याच्यातून बाहेर पडतं. परंतु देवदानव असं काही नाही. सज्जन सज्जनत्व अंमलात आणताना त्याला जर अडथळा झाला तर थोड्या तीव्र प्रतिक्रिया तो देतो, तेव्हा त्याला विष म्हणतात. आणि तेही चुकीचं आहे लक्षात आल्यानंतर तो असत्यावर प्रहार करायचं थांबवतो आणि सत्याला हार घालतो. हे जेव्हा होतं तेव्हा त्याला त्याच्यातलं शुद्ध अमृत, निर्भेळ अमृत, ज्याच्यामध्ये कुठला विरोध नाही असं अमृत मिळतं. तर आता मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा, सदसत विचाररूपी लढाई म्हणजे सुर असुरांची ओढाताण, आणि लोकवासना, देहवासना, शास्त्रवासना किंवा लोकानुवर्तन, देहानुवर्तन, शास्त्रानुवर्तन अशी तीन तोंडे असलेला हा साप म्हणजे वासुकी साप. म्हणून लोकवर्तन, देहवर्तन, शास्त्रवर्तन रूपी तीन तोंडाचा वासुकी साप, पाठीचा कणा म्हणजे मेरुदंड, सदसत विवेक लढाई म्हणजे देवदानवांची केलेली देवदानी देवदान देवदानवांनी केलेली ओढाताण, आणि हे सर्व जिथे घुसळलं जातं ते दुसरं तिसरं काही नसून मानवी हृदयातील जे चैतन्य आहे त्याची ही घुसळण आहे. आणि त्या घुसळणीतून जेव्हा प्रतिक्रियारूपी विष थांबतो, जेव्हा असत्यावर प्रहार करायचं थांबतो आणि सत्याला हार घालणं ही केवळ सत्ववृत्ती जागी होते, तेव्हा मात्र आपणाला आपल्यातूनच चौदा रत्न मिळतात, जी मागे आपण सांगितली. आणि जो पाठीचा कणा आहे तो मेरुदंड आहे, तो ज्याच्यावर उभा आहे ते आहे कासव. कासव म्हणजे काय? बेस. आणि कासव जिथे आहे तो आहे आत्मसागर किंवा नारायण गाथा. नारायण याचा अर्थ असा आहे abode of males and females, म्हणजे सर्व नरनारी. आता नरनारी म्हणजे सर्व जाती प्रजातीतील नरनारी, फक्त मानवातील नरनारी नव्हे तर सर्व जाती प्रजातीतील नरनारी जिथून जन्माला येतात त्याला नारायण म्हणतात. म्हणून नारायण हा तो सागर आहे आणि त्या नारायण सागर रूपी नारायण गाथेतून लक्षात ठेवा, नारायण गाथेतून जेव्हा आपण चिंतनापर जातो तेव्हा प्रत्येक माणसामध्ये असलेलं हे षटगुण संपन्न जे मूळ रूप आहे ते कासव आहे. मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा आहे. असलेपणातील साचलेपण म्हणजे तीन फणा असलेला वासुकी साप आहे. आणि सदसत विवेकरूपी लढाई म्हणजे आत्मचिंतन आहे. तेव्हा सज्जन हो, रूपाची, बलाची, धनाची एक वेळ फिकीर करू नका, परंतु ज्याने पन्नासाव्या वर्षी विवेकाची लढाई जिंकली त्याला निश्चितच परत परत या मोहमयी जगात आणि या मायारूपी जगात जन्माला येण्याचं कारण नाही. म्हणून ही ज्याची त्याची लढाई असली तरी ज्याने त्याने अत्यंत साक्षेपाने, अभ्यासपूर्णतेने हे चिंतन केलं पाहिजे आणि ज्याने त्याने हे अमृत मंथन केलं पाहिजे. ज्याला त्याला त्याच्या स्वतःतून ही चौदा रत्न गावली पाहिजेत, हे अत्यंत महत्वाचं आहे. आता हे सर्व केल्यानंतर पन्नासाव्या वर्षी विवेक जागा होतो. आता या माणसाला हे असं दिसलं, या माणसाला अजूनही काही गोष्टी दिसतात. फक्त कसं आहे, आपणाला आपलं दिसतं आणि समाजामध्ये ज्यांचं उघड उघड चरित्र असतं अशा राजकीय लोकांमध्ये सुद्धा ते चरित्र उघड असल्यामुळे काही गोष्टी दृष्टीपथात येतात. तेव्हा आता जे निरीक्षण आहे ते राजकीय व्यक्तीच असलं तरी त्याला राजकीय निरीक्षण म्हणू नका, कारण राजकारणात असलेली व्यक्ती तिचं चरित्र आणि चारित्र्य तुम्हा आम्हा पुढे सर्वांपुढे सारखंच उघड असतं. त्याच्यातून एक टिपलेलं हे निरीक्षण आहे. भविष्यात हे निरीक्षण चुकूही शकेल, परंतु परंतु श्रीयुत राहुल गांधी सध्या जे संसदेत बोलत आहेत, सध्या ते त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पन्नास ते पंचावन्न या वयोगटात आहेत. याच्या आधी त्यांनी भारताची उभी आडवी यात्रा केलेली आहे, त्यांनी अनेकांशी कनेक्ट केलेलं आहे. आणि सध्या राहुल गांधी जे बोलत आहेत संसदेमध्ये ते प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर ते त्यांच्या अमृत मंथनातून त्यांना जे सत्य गवसलं ते ते बोलत आहेत. याच्याशी सहमत असणं नसणं त्याचा प्रश्न नाही, परंतु सध्या ते ज्या तऱ्हेने मेरुदंड ताट ठेवून ज्या निर्भीडतेने कुठलीही फिकीर न करता परंतु अत्यंत अर्थपूर्ण बोलत आहेत, हे त्यांचं अमृत मंथन आहे. नव्हे, प्रत्येक माणूस कळत न कळत संस्कृतीतून उत्पादित झालेला असतो, म्हणून संस्कृतीचे उत्पादन या अर्थाने सुद्धा वरचे वरते संस्कृती, पुराण, महाभारत, रामायण याचीच उदाहरणं देऊन आपला मुद्दा मांडत आहेत. सध्या ते वक्ता चुकत नसेल तर त्यांच्या अमृत मंथन काळातून जात आहेत. अर्थात याचं यश तेव्हाच अवल त्याच्यावरच अवलंबून आहे. जर या अमृत मंथन काळात जात असताना जर अहंकाराची बाधा झाली नाही तर निश्चितच हे अमृत मंथन उद्या देशाला आणि सर्वांनाच उपयुक्त ठरणार आहे. हे निरीक्षण आहे, हे राजकीय निरीक्षण नव्हे. फक्त राजकीय माणसांचं चरित्र आणि चारित्र्य सर्वांना उपलब्ध असतं म्हणून पटकन जाणवलेलं हे एक निरीक्षण आहे. आणि स्वतःचं निरीक्षण मांडून आजचं आपलं अमृत मंथनाची ज्याची त्याची खेळी किंवा ज्याचे त्याचे अमृत मंथन हे निरूपण आज येथेच संपन्न करतो. अस्तु, धन्यवाद. सर्वांना शुभ दिन.